मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सीमा आता भेटायला गेलेली असते रमाला आणि रमाकडनं ती सगळं सत्य ऐकते तेव्हा तर तिला खूप मोठा धक्काच बसतो, कारण रमाने आता इरावती आणि माही यांचं आधीपासूनच काहीतरी संबंध होता याबद्दलचा खुलासा देखील आता सीमासमोर केलेला असतो. आणि त्याच वेळेला आता हे सगळं ऐकल्यानंतर सीमाला जबरदस्त असा धक्का बसतो. त्याच वेळेला आता पुढे जाऊन सीमाला रमा हे देखील सांगत असते की एवढंच नाही, आधी माही खूप चांगली होती, पण जेव्हापासनं तिला इरावती आत्या मिळाल्या ना तेव्हापासनं माही खूप जास्त बदलली. आणि वर तुम्हाला माहिती आहे का ती मला कशा पद्धतीने ब्लॅकमेल करायची, वेगवेगळ्या पद्धतीने ऐन वेळेला तिने मला ब्लॅकमेलही केलं होतं आणि त्याचसोबत तिने मला जो काही टॅटू काढायला लावला होता तो टॅटूसुद्धा तिने मुद्दामहूनच मला काढायला लावला होता, जेणेकरून मी माही आहे आणि ती रमा आहे हे सगळ्यांना कळायला हवं. आणि त्याचसोबत तुम्हाला हे सुद्धा माहिती आहे का की हे सगळं करत असताना तिने स्वतःच्या अंगावर जे काही टॅटू होते ते सगळे काही मिटवून टाकले. हे सगळं काही त्याने मुद्दामहूनच केलं. आता इकडे मात्र सीमा जी आहे ती रमाला म्हणत असते की आता तू माझ्यासोबत चल, आपण इथे नाही थांबायचं, आपण जायचं. आणि असं बोलून ती त्याला आता घेऊन चाललेली असते, पण आता ती काही ऐकायला तयार नसते. ती म्हणत असते की आई तुम्हाला माहीत नाही, पण या सगळ्यातना आपल्याला नाही हे करता येणार आहे, कारण बऱ्याचदा मी पाहिलं आहे की आपल्यावर जे काही झालं आहे ते अन्यायामध्येच झालं आहे, पण आता नाही, आता मी बराच प्रयत्न करते या सगळ्यातून सावरायचा, पण यातून काही मार्ग निघत नाही आहे. पण आता मी तुमच्यासोबत कुठेही येऊ शकत नाही, कारण मला आता काही झालं तरीसुद्धा घरीच थांबावं लागेल, असं देखील ती आता म्हणत असते. जेव्हा आता ती हे सगळं काही म्हणते तेव्हा मात्र आता सीमा जी आहे ती म्हणत असते की इतकं सगळं आहे तरीसुद्धा तू एवढं सगळं कसं काय सहन करतेस, म्हणजेच मला म्हणायचं आहे एवढं सगळं सहन करू नकोस, कारण या सगळ्याचा जास्त त्रास तुला होऊ शकतो. आणि म्हणूनच मला असं वाटतंय ना की यातून काहीतरी मार्ग निघेल, आपण काहीतरी मार्ग काढूया, पण तू शांत राहा, असं देखील आता सांगितलं जातं. आणि त्याच वेळेला इकडे डोहाळे जेवण आहे असं देखील इकडे इरावती जी आहे ती रमाला म्हणत असते. डोहाळे जेवणाचा अर्थ माहिती आहे का असं देखील विचारलं जातं. त्यावर माही सांगते काय नाही ते झोपायावर बसायचं आणि असं डोलायचं आणि मला जे हवंय ते तर खायला मिळणारच नाही ना, असं देखील आता ती म्हणत असते. आणि जेव्हा ती हे सगळं काही म्हणत असते ना तेव्हा खरं तर इकडे मात्र आता हसायला येत असतं, कारण ती जे काही बोलत असते ते एकदम फनी बोलत असते. पण आता तुला हे पोट वगैरे नीट सावरून बसायला लागणार आहे, कारण उद्या तुला आता 7वा महिना लागला आहे, म्हणूनच तर आपण डोहाळे जेवण करतोय आणि त्यामध्ये तू एकदम व्यवस्थितपणे सेट व्हायचं आहेस, बाकी सगळं मी काही मॅनेज करतेस. तर इकडे मात्र आता जी सीमा असते ती रमाला समजवायचा प्रयत्न करते आणि तू या सगळ्यामधून बाहेर पड, मी तुझ्यासोबत आहे, काय काय करायचं आहे मला सांग. पण रमा म्हणत असते की आता सध्याला तरी काही करायचं नाही, आम्हाला धडा शिकवायचा आहे त्या माहीला आणि इरावतीला सुद्धा आणि त्याचसाठी आमचे बरेच प्रयत्न चालू आहेत आणि त्याचसोबत साहिलसुद्धा मला सपोर्ट करतोय. साई जो आहे ना तो या सगळ्यातून नक्कीच मार्ग काढेल, तो माझ्या नेहमीच पाठीशी उभा असतो असं देखील रमा आता सीमाला सांगू लागते. रमाचं आता हे बोलणं ऐकून सीमाला सुद्धा बरं वाटतं. तर आता कावेरी जी आहे ती सीमाला सांगत असते की उद्या आम्ही रमाचं डोहाळे जेवण करायचं ठरवलं आहे, तर तू त्या डोहाळे जेवणाला ये असं देखील कावेरी आता सीमाला सांगू लागते. तर इकडे मात्र घरात डोहाळे जेवणाची पूर्ण तयारी सुरू असते, खूप छान असं डेकोरेशनसुद्धा सुरू असतं आणि त्याच वेळेला आता अक्षय त्यासोबत घरातले इतरही आता या सगळ्यामध्ये हातभार लावत असतात. तर आता तेवढ्यातच तिथे सीमा आलेली असते आणि सीमा हे सगळं काही पाहते. सीमाने एवढा सगळा पसारा पाहिल्यानंतर सीमा विचारते की काय चाललंय नेमकं, घरात आहे तरी काय? त्याच वेळेला आता सीमाला सांगण्यात येतं की आई तू होतीस कुठे एवढा वेळ, तुला कधीपासून शोधत होतो की कुठे गेली होतीस एवढा वेळ, असं देखील अक्षय आता सीमाला विचारतो. त्यावर सीमा आता अक्षयला म्हणत असते की जरा माझं बाहेर काम होतं म्हणूनच मी गेले होते, पण ही कसली तयारी सुरू आहे? त्यावर अक्षय म्हणतो उद्या आपल्या रमाचं डोहाळे जेवण आहे ना, तीच तयारी सुरू आहे. पण आता सीमा म्हणत असते उद्या डोहाळे जेवण, कारण का सीमाला आता माहिती असतं की रमाच्या घरीसुद्धा म्हणजेच माहेरी डोहाळे जेवण उद्याच आहे आणि ही लोकंसुद्धा उद्याच डोहाळे जेवण घालतायत. म्हणूनच आता सीमा म्हणत असते की नाही नाही, उद्या डोहाळे जेवण करायची काहीच गरज नाही आहे. तर इकडे मात्र आता उद्याच का डोहाळे जेवण, तसंही रमाला म्हणजेच रमाच्या घरच्यांना किती वाईट वाटेल, त्यांना त्यांच्या घरी माहेरी असतं खरं तर हे डोहाळे जेवण तिकडे व्हायला हवं, पण आता आरतीच्या वेळेला आपण इकडेच डोहाळे जेवण केलं होतं असं देखील आता बोललं जातं. त्याच वेळेला मात्र तिथे इरावती येते आणि इरावती येते आणि म्हणते की आपल्याला डोहाळे जेवण करायचं आहे तर आपण रमाच्या आईला मावशीला बोलवून घेऊया, तसंही तिलासुद्धा बरं वाटेल आणि त्यांनासुद्धा. आता हे सगळं ऐकल्यानंतर इकडे मात्र सीमाला लक्षात येतं की रमाने सांगितलेलं आहे की इरावती आणि माही यांचा प्लॅन आहे आणि त्यामुळे आता ती म्हणत असते की हो हो तुमचं बरोबर आहे, म्हणजे आपण ह्या डोहाळे जेवणाला त्यांनासुद्धा बोलवू शकतो ना, असं बोलून ती आता तो विषय टाळत असते आणि तुम्ही एकदम बरोबर ॲडजस्टमेंट करता असं देखील ती आता म्हणत असते. जेव्हा आता ती असं सगळं काही म्हणते तेव्हा मात्र आता इरावती म्हणत असते की मी बरोबर सगळं काही मॅनेज करते, कारण अक्षयला उद्या दुबईला जायचं आहे आणि त्याआधी हे डोहाळे जेवण व्हायला हवं वाटतं आणि म्हणूनच तर मी हे डोहाळे जेवण जे आहे ते आज करायचं ठरवलं आहे असं देखील ती आता म्हणत असते. जेव्हा ती हे सगळं काही म्हणते तेव्हा मात्र आता सीमाला टेन्शन येतं. सीमा आता रूममध्ये जाऊन लगेचच कॉल करायचं ठरवते. सीमा आता कॉल करते आणि सांगू लागते की एक प्रॉब्लेम झाला आहे. त्याच वेळेला आता कावेरी म्हणत असते की नेमकं काय झालंय, त्यावर उद्याच आमच्याकडे सुद्धा डोहाळे जेवण करायचं ठरलं आहे आणि म्हणूनच मला टेन्शन आलंय आणि उद्या तुमच्याकडे ना माहीसुद्धा येणार आहे, असं देखील आता सीमा सांगू लागते. सीमा जेव्हा असं बोलते तेव्हा खरं तर कावेरीला खूप जास्त राग येतो आणि कावेरी म्हणत असते की हे कसं काय शक्य आहे, म्हणजेच मला हे सगळं मान्य नाही, कारण जर ती इथे आली ना तर तिला मी काही सोडणार नाही आहे, हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, असं देखील ती आता म्हणू लागते. आणि जेव्हा हे सगळं काही कावेरी म्हणत असते तेव्हा रमा म्हणत असते की आई नेमकं काय झालं आहे, कारण रमाला याबद्दल काहीच माहिती नसतं की तिथे नेमकं काय सुरू आहे. इकडे मात्र कावेरीला प्रचंड त्या माहीचा राग येत असतो आणि ती म्हणत असते की माहीने माझ्याकडे जरा यायचा जरी प्रयत्न केला ना तर बघ मी तिला सोडते का, कशी तिला जिवंत गाडून टाकेन, असं देखील ती म्हणत असते. तेवढ्यातच आता तिकडनं कोणीतरी येताना सीमाला दिसतं म्हणून सीमा फोन ठेवून देते. सीमा आता जेव्हा फोन ठेवते तेव्हा मात्र तिथे आता अक्षय आलेला असतो आणि अक्षय आईला सांगत असतो की आता आपली सगळी काही तयारी व्हायला हवी पटकन आणि आपण जे आहे ना ते लवकरात लवकर या सगळ्याची तयारी करूया, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होईल, असं देखील ती आता म्हणत असते. अक्षय गेल्यानंतर आता सीमाला भेटायला आलेली असते ती म्हणजे आता इरावती. इरावती आता मुद्दामून तिथे येते आणि इरावती आता मुद्दामून सीमाला म्हणत असते की आपल्याला उद्या तिकडे सुद्धा जायचं आहे ना, मग मी सुद्धा तुझ्यासोबत येणार आहे, तर तुम्ही कशाला, आम्ही जाऊ ना, असं देखील आता ती म्हणत असते. आता जेव्हा हे सगळं काही ती म्हणते तेव्हा खरं तर खूप जास्त राग जो आहे तो आलेला असतो तो म्हणजे इरावतीला. पण आता इरावतीला सगळं काही माहिती झालेलं असतं की नेमकं काय आहे आणि काय नाही ते, आणि म्हणूनच इरावती जी आहे ती म्हणत असते की तुला काय वाटतं, मला माहीत नाही का तू कुठे जातेस आणि कुठे नाही ते, आणि त्यामुळे मला सगळं माहिती आहे, तू खोटं बोलायची गरजच नाही, असं देखील आता ती म्हणू लागते. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं जी इरावती असते ती मात्र म्हणत असते की बघ उद्या तो दुबईला जाणार आहे आणि दुबईला जायची तयारीसुद्धा मी केलेली आहे, त्यामुळे अक्षयचं काहीसुद्धा होऊ शकतं, लक्षात ठेव, तू जर माझं ऐकलंच नाही ना तर, असं बोलून ती आता सीमालासुद्धा इरावती ब्लॅकमेल करत असते. सीमा जी आहे ती खूप जास्त घाबरते आणि त्याच वेळेला आता सीमा म्हणत असते की वंस तुम्ही असं का म्हणताय, तो तुमचा भाचा आहे ना. तर त्यावर इरावती म्हणते की भाचा आहे पण माझ्या कोणी विरोधात गेलं ना तर मी असंच करते, आणि तुला तर माहिती आहे उद्या डोहाळे जेवणाला तू रमाकडे जाशील पण सोबत जाताना मला सुद्धा घेऊन जाशील, हे सुद्धा लक्षात ठेव, असं देखील ती म्हणत असते. आणि जर नाही गेलीस ना घेऊन तर बघ मी काय करेन. आणि तिच्या हातात ती बाहुली असते, तिचा हात ती मोडते आणि त्यानंतर तो हात खाली पडतो. त्यामुळे सीमा आता खूप जास्त घाबरते आणि त्याच वेळेला इरावती म्हणत असते की या बाहुलीचे कसे हाल केले आहेत तसेच हाल तुझ्या रमाचे सुद्धा करेन आणि तुझ्या मुलाचे सुद्धा, असं जेव्हा आता सीमाला म्हटलं जातं तेव्हा सीमा खूप जास्त घाबरते. सीमा म्हणत असते की वंस तुम्ही काही करू नका, तुम्ही म्हणाल ना तसं मी करायला तयार आहे, असं देखील ती इथे म्हणत असते. तर इकडे आता रमाच्या घरी सुद्धा डोहाळे जेवणाची तयारी सुरू असते. तर आता पुरुष मंडळीसुद्धा त्या डोहाळे जेवणाला असतात आणि म्हणजेच ती खरं तर तयारी करत असतात. तर इकडे मात्र मावशी जी आहे ती आता खूप जास्त चिडते आणि म्हणत असते की तुमच्या पुरुषांचं काय काम आहे, कारण तुम्ही इथे का आला आहात, असे उलटसुलट प्रश्न आता मावशी त्यांना करू लागते. त्यावर आता मावशीला साई आणि पंकज काका म्हणत असतात की आम्हालासुद्धा थांबू दे ह्या डोहाळे जेवणाला, आम्ही एवढी सगळी तयारी करतोय आणि तुम्ही म्हणताय की आम्ही थांबायचं नाही. त्यावर मात्र मावशी म्हणत असते की नाही, तुम्हाला काहीच थांबायची गरज नाही, तुम्ही निघा बरं. तेवढ्यातच तिकडे कावेरी येते आणि कावेरी आता साईसाठी काहीतरी खाऊ घेऊन आलेली असते आणि त्यामुळे आता साई जे काही मदत करत असतो त्यामुळे कावेरी जी आहे ती आता खरं तर खूप जास्त खुश असते, कारण रमासाठी तो सगळं काही करायला तयार असतो. पण आता रमाबद्दलसुद्धा त्याच्या मनात फिलिंग्स असतात, तो मनातल्या मनातच त्याबद्दल बोलत असतो, पण त्या काही फिलिंग्स त्याच्या कधीच पूर्ण होणार नसतात, कारण रमा ही जी आहे ती अक्षयवर मनापासून प्रेम करत असते. इकडे मात्र आता सगळी तयारी जोरदार सुरू असते आणि त्याच वेळेला आता हे जे काही डेकोरेशन आहे ते सुद्धा व्यवस्थितपणे लावण्याची तयारी सुरू असते, कारण आता रमाचे डोहाळे जेवण आहे म्हटल्यावर घरात खूप जास्त आनंदाचं वातावरण असतं. कावेरी, साई, त्यासोबत पंकज काका, मावशी हे सगळेजण खुश असतात. रमाच्या ह्या डोहाळे जेवणाला मात्र अक्षयची कमी असणार असते, अक्षय नसणार असतो, म्हणून रमा खूप जास्त उदास असते. तिला खूप जास्त वाईट वाटत असतं आणि ती त्याच आठवणींमध्ये हरवली असते. तिला असं वाटत असतं की अक्षयने सुद्धा या कार्यक्रमाला यावं, पण हे शक्य नसतं आणि त्यामुळेच ती खूप जास्त डिस्टर्ब असते. बाहेर जाऊन आता ती सीमाला फोन करत असते. सीमाला फोन करून ती सांगत असते की उद्या डोहाळे जेवण आहे आणि उद्याच्या डोहाळे जेवणाला तुम्ही तर येणारच आहात, पण येताना तुम्ही अक्षयला सुद्धा सोबत घेऊन याल का? मला असं वाटतंय की मी एकटी हे डोहाळे जेवण नाही करू शकत, आम्हाला आमच्या बापाची सुद्धा गरज आहे आणि आमचा बाबा जर असेल ना आमच्यासोबत तर आम्हाला बरं वाटेल, असं देखील आता ती रमा जी आहे ती सीमाला म्हणत असते. पण आता सीमाला बोलायचं काय ते कळत नसतं, कारण ऑलरेडी जे आहे ते तिला पाहिलेलं असतं आणि ते म्हणजे इरावतीने ऑलरेडी तिला ब्लॅकमेल केलेलं असतं आणि सोबत मला घेऊन जा असं म्हटलेलं असतं. पण इकडे रमा जी आहे ती आता अक्षयला घेऊन या असं म्हणत असते, त्यामुळे सीमा आता बेचैन असते. पण आता सीमा जी आहे ती म्हणत असते की मी उद्या डोहाळे जेवणाला येते, पण मला सांग की तुला काय काय हवं आहे खायला, ते मी नक्कीच प्रयत्न करेन अक्षयला सुद्धा घेऊन यायचा, असं देखील सीमा आता रमाला सांगू लागते. तर रमा आता खायच्या एक एक पदार्थांचे ऑर्डर आता सीमाला देत असते आणि ती सांगत असते की मला ना बरेच पदार्थ खायला आवडतात आणि ती पदार्थांची यादी आता तिला सांगू लागते. आणि त्याच वेळेला ती म्हणत असते की मला आणि ह्यांना कुल्फी आवडते, म्हणून आमच्या बाळाला सुद्धा कुल्फी आवडते, कारण तो सुद्धा नेहमीच कुल्फी मागत असतो, असं देखील आता ती म्हणत असते. जेव्हा आता हे सगळं काही ती म्हणत असते तेव्हा मात्र आता खूप जास्त आनंद जो आहे तो इथे असणाऱ्या त्या रमाला झालेला असतो. आणि रमा जी आहे ती म्हणत असते की प्लीज आई तुम्ही माझं काम तेवढं कराल ना, प्लीज तुम्ही घेऊन याल ना अक्षयला. तर आता सीमा काहीच बोलत नसते, पण आता सीमा जी आहे ती आता रमाला सांगत असते की तुला जे काही हवं ना ते तू सांग, मी तुला नक्कीच आणून देईन, मी कोणताही त्याच्यामध्ये आक्षेप घेणार नाही आणि तुला जे काही हवं आहे त्याची तू यादी तर मला दिलेलीच आहेस, माझ्या लाडक्या सुनेसाठी मी काही देखील करेन, असं देखील आता ती म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती म्हणते तेव्हा तर आता खूप जास्त आनंद जो आहे तो खरं तर आता झालेला असतो तो इथे असणाऱ्या त्या रमाला आणि त्यामुळे रमा जी आहे ती फोन ठेवते. पण आता इरावतीने हे सगळं काही बोलणं ऐकलेलं असतं, त्यामुळे आता इरावती जी आहे ती प्रचंड संतापलेली असते. इरावती आता विचार करते, यांचा काट्यानेच काटा काढायला हवा, काही झालं तरीसुद्धा. तर इकडे मात्र रमाच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं आणि रमा आता विचार करत असते की आता शांत बसायचं नाही, यातून काहीतरी मार्ग काढायचा. म्हणजेच आता रमाला माहिती असतं की अक्षयला काही झालं तरी सीमा घेऊन येणार. मात्र आता इरावती या सगळ्यावर काय करेल हे पाहणं देखील तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं रमाच्या घरी डोहाळे जेवणाचा कार्यक्रम असतो आणि त्याच वेळेला आता रमाची ओटी भरली जाते. रमा खरंच खूप सुंदर दिसत असते आणि त्याच वेळेला आजूबाजूच्या बायकासुद्धा रमाच्या या डोहाळे जेवणाला आलेल्या असतात आणि त्याच वेळेला आता मावशी जी आहे ती रमाची ओटी भरते आणि त्यामुळे आता रमा जी आहे तिच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला तिला असं वाटत असतं की अक्षयसुद्धा या डोहाळे जेवणामध्ये तिच्यासोबत असायला हवा, म्हणूनच ती आता खूप जास्त बेचैन झालेली असते आणि ती हा कार्यक्रम जे आहे ती एन्जॉय करत असते, पण मनापासून नाही, कारण तिच्यासोबत अक्षय नसतो. तर इकडे मात्र सीमा जी आहे ती इकडचं डोहाळे जेवण झाल्यानंतर अक्षयच्या मागे लागत असते आणि अक्षयला सांगत असते की अक्षय चल ना, आपल्याला कावेरीकडे जायचं आहे ना, कावेरीकडे सुद्धा बोलवलं आहे, तिकडे सुद्धा डोहाळे जेवणचं आयोजन केलं आहे, चल ना माझ्यासोबत. तर इरावती तिथे येते आणि इरावती आता म्हणत असते की अगं त्याची फ्लाईट आहे रात्रीची आणि तू त्याला कुठे घेऊन चाललीस. त्याबरोबर आता सीमा शांत राहते, पण आता सीमा रूममध्ये जाऊन सुद्धा अक्षयला मनवायचा प्रयत्न करते असते की चल ना तू सुद्धा सोबत, म्हणजे त्यांना सुद्धा बरं वाटेल, रमासुद्धा खुश होईल, असं देखील आता सीमा अक्षयला म्हणत असते. आता अक्षय सीमाचं ऐकून रमाच्या माहेरी यायला तयार होईल का हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.